मी विनंती करतो की त्यांनी या विषयावरती आपले विचार मांडावेत. आपण संस्थापक आहात मानव मुक्ती मिशन परभणीचे. आपल्याला विनंती करतो की आपण यावं आणि या विषयावरती आपले विचार मांडावेत.
धन्यवाद सर. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. सन्माननीय विचारपीठावर विराजमान असणारे, ज्यांनी फार सुंदर पद्धतीने उद्घाटकीय भाषण केलं, श्री मूलनिवासी सिद्धार्थ राऊतजी, राष्ट्रीय महासचिव, Bank of Maharashtra Independent Bahujan Labour Organisation. विचारपीठावर विराजमान असणारे मूलनिवासी मधुकर मेश्राम, अध्यक्ष, बामसेफ महाराष्ट्र. कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे विचारपीठावर विराजमान असणारे मूलनिवासी नितीन गणोरकर, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, बामसेफ, तथा विचारपीठावर विराजमान असणारे अन्य सगळे पदाधिकारी. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय संविधान लोकमहोत्सव क्लस्टर अधिवेशन घेतो आहोत आणि आताच सूत्रसंचालकांनी सांगितल्याप्रमाणे आपण संविधान सन्मान, सुरक्षा, संवर्धन आणि महाजागरण असा BS4चा कार्यक्रम आपण करतो आहोत. आणि गेल्या वर्षभरात आपण या प्रकारचे अनेक कार्यक्रम राज्यभरात, देशभरात विविध ठिकाणी करतो आहोत. आजचा विषयही तसा फार महत्वाचा आहे आणि ब्राह्मणी छावणी ज्या प्रकारच्या क्रिया करते त्या क्रियेला उत्तर देण्यासाठी आपण अशा प्रकारचे विषय लावून आपण त्यावर महाजागरण सातत्याने करत असतो. विषय आहे संपूर्ण राष्ट्रीयकरण. राष्ट्र हाच ब्राह्मणवाद्यांचा पोकळ राष्ट्रवाद आहे. म्हणजे राष्ट्रीयकरणाशिवाय ते जे राष्ट्र उभं करतायत त्याला ते सातत्याने ब्राह्मणी राष्ट्र, आर्य राष्ट्र असं म्हणतात. मीडियाबाजीसाठी त्याला ते हिंदू राष्ट्र हा शब्द वापरतात, परंतु खऱ्या अर्थाने त्यांचं ते ब्राह्मण राष्ट्र आहे. आणि मग या ब्राह्मण राष्ट्राच्या कोणत्याही पायाभूत गोष्टीकडे लक्ष न देता अस्मितावादावर, आयडेंटिटी पॉलिटिक्सवर ते एक राष्ट्र नावाची संकल्पना लोकांच्या मनात उभी करू पाहत आहेत. आणि ती संकल्पना कशी पोकळ आहे, अत्यंत तकलादू आहे. म्हणजे पायाभूत सेवा सुविधा न देता, लोकांची मन न जुळवून आणता, विशेषतः देशाच्या संविधानाने जे दिलंय समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्याय यावर आधारलेलं कोणतंही कार्य न करता उलट या तत्वांना पायदळी तुडवताना एक राष्ट्र नावाची संकल्पना सातत्याने चर्चेत ठेवणं हाच खरा ब्राह्मणवाद आहे आणि हाच खरा ब्राह्मणवाद्यांचा पोकळ राष्ट्रवाद आहे. कारण भारतीय संविधानाच्या निर्मितीच्या वेळेला आपण या प्रकारच्या सगळ्या शपथा खाल्लेल्या आहेत. विशेषतः आर्टिकल 15 आपण जेव्हा बघतो तेव्हा आर्टिकल 15 आणि सगळी ही सुरुवातीची म्हणजे 15, 14, 15, 16 या प्रकारची सगळी आर्टिकल मधून आपण ठरवलं होतं की या देशामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव स्वातंत्र्याच्या नंतर चालू दिला जाणार नाही. या देशामध्ये जात, धर्म, पंथ, वंश, संप्रदाय, लिंग यावरून भेदभाव करता येणार नाही. अस्पृश्यता संपली असं आपण जाहीर करतो आहोत. अशा सगळ्या प्रकारची कलम दिली, शपथा दिल्या, शपथा खाल्ल्या.
परंतु ज्यांच्या हातात संविधान आलं, संविधान चालवण्याची, लोकशाही चालवण्याची मूल्य आले, हक्क अधिकार आले, त्यांनी मात्र या प्रकारच्या कोणत्याही संविधानाच्या हक्क अधिकारांवर, मूल्यांवर, आर्टिकलवर कधीही काम केलेलं नाही. त्यामुळे संविधान, एकीकडे संविधानाची 75वी आपण साजरी करतो आहोत आणि दुसरीकडे मागे वळून पाहताना स्वातंत्र्याच्या अगोदर जे काही होतं ते स्वातंत्र्याच्या नंतरही दिसतं आहे. मी वारंवार बरीचशी काही उदाहरणं माझ्या कार्यक्रमात देत असतो. लातूर जिल्ह्यामध्ये सरपंच असणाऱ्या, लातूर जिल्ह्यात उदगीर तालुक्यात सरपंच असणाऱ्या मातंग समाजाच्या महिलेला पारावर का आली म्हणून हकलून लावण्यात आलं, अपमान करण्यात आला, मारहाणही करायचा प्रयत्न झाला. तुमच्या विदर्भामध्ये आर्वी तालुक्यामध्ये मातंग समाजाचा 8 वर्षाचा पोरगा पारावर का गेला म्हणून भर दुपारी गरम स्टाईलच्या फरशीवर ऍसिड टाकून मे महिन्यामध्ये त्याला नग्न बसवण्यात आलं. त्याला बसायच्या जागेवर 2 महिने बसता येत नव्हतं, दवाखान्यात ऍडमिट होता. गुन्हा एकच, सवर्णांचं मंदिर बाटवलं, मंदिरात का? हे दोन तीन उदाहरणं का दिली आहेत? कारण या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर स्वातंत्र्यपूर्वीच्या ज्या काही मनुस्मृतीच्या धारणा, संकल्पना होत्या त्या उद्ध्वस्त व्हायला हव्या होत्या. त्या एक दिलाने राज्यकर्त्यांनी त्या बाद करायला हव्या होत्या, पण तसं काही झालेलं नाही. स्वातंत्र्याच्या 75च्या काळातही ते सगळं तसाच उकिरडा आहे. आणि म्हणून या देशामध्ये संविधानच लागू झालं नसेल, या देशात संविधानाची परिपूर्ण अंमलबजावणीच नसेल, या देशामध्ये निम्म्यापेक्षा जास्त मनुस्मृतीची राजवट चालू असेल, या देशामध्ये जाती व्यवस्थेची एकाधिकारशाही असेल, या देशामध्ये उच्च जातवर्गीयांचं ॲब्सोल्यूट कंट्रोल असेल, तर मग कसा काय राष्ट्रवाद नावाची संकल्पना रुजणार आहे? आपला राष्ट्रवाद येणार आहे, समता, स्वतंत्रता, बंधुत्व यावर आधारलेला राष्ट्रवाद उभा राहणार आहे. किंवा आम्ही ज्या संविधानात समाजवाद नावाचं एक कलम, समाजवाद नावाचं एक मूल्य घातलेलं आहे, राष्ट्रीयकरण नावाची जी मूल्य घातलेली ती कशी काय उभी राहतील? म्हणून या देशाची प्रारंभिक जी समस्या आहे ती सगळ्यात मोठी समस्या आहे जाती व्यवस्थेची. आणि जाती व्यवस्थेच्या समस्येकडे दुर्लक्ष करून आम्ही कोणतीही कितीही मोठी आव्हानं केली तरी त्याचं उत्तर आम्हाला मात्र मिळणार नाही. या देशातला आदर्श समाजवाद, राष्ट्रवाद उभाच राहू शकत नाही. राष्ट्रवादाच्या उभारणीतला सगळ्यात पहिला अडथळा आहे. खरं तर बाबासाहेब गेल्याबरोबर आम्ही सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे होतं आणि त्यासाठी आम्ही काम करायला पाहिजे होतं. जातीयंताची आंदोलनं उभी करण्याऐवजी किंवा ॲनिहिलेशन ऑफ कास्टवर काम करण्याऐवजी आम्ही जात अस्मिता टोकदार होणारे कार्यक्रम केलेले आहेत. आम्ही प्रत्येकाला जाती जोडोचा अजेंडा देऊन जातींना जोडून त्याचा जात अस्मितावर टोकदार करून ते राजकारण उभं केलेलं आहे. हा राजकारणाचा पॅटर्न आता बीजेपीने घेतलेला आहे. बीजेपी सुद्धा प्रत्येक जातीचे प्रतिनिधी घेते, त्या त्या जातीला म्हणते बघ तुझ्या जातीचा प्रतिनिधी आम्ही घेतलाय, त्या जातीसाठी ती काही करतच नाही. फक्त त्या जातीचा अस्मितेचं प्रतीक, त्या जातीचा किंवा जातीतला एखादा व्यक्ती घेऊन बीजेपी राजकारण करते आणि जात अस्मितेवर या देशामध्ये या प्रकारे सत्यानाश करायचा कार्यक्रम चालू आहे. आणि म्हणून या देशामध्ये तो आपण विचार करायला गेलो तर असं लक्षात येतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यातलं जे पहिलं पुस्तक लिहिलं होतं ते जाती व्यवस्थेच्या संदर्भात चर्चा करणारं पुस्तक होतं. आयुष्यातल्या पहिल्या पुस्तकाला 2016 रोजी 100 वर्ष पूर्ण झाली. पहिलं पुस्तक, पहिला प्रबंध लिहिताना बाबासाहेब म्हणाले होते की जाती व्यवस्था कशी निर्माण झाली याबद्दल आता वेगळ्या अँगलनी चर्चा करावी लागेल, परंतु ब्राह्मणांनी स्वतःला का वर्गबंद केलं याचा जर आम्ही शोध घेऊ शकलो तर जाती व्यवस्था का निर्माण झाली यावर आम्हाला चर्चा करता येईल. पण आता हा मला प्रबंध सादर करण्यासाठी काही मर्यादा असल्यामुळे ब्राह्मणांनी स्वतःला का वर्गबंद केलं या प्रश्नावर मी काय आता संशोधन करत नाही, येणाऱ्या पिढ्या संशोधन करतील, हा प्रश्न मी तसाच ठेवतो आणि पुढे जातो असं ते प्रबंधात म्हणतात. 2016 जेव्हा या प्रबंधाला 100 वर्ष पूर्ण झाली तेव्हा आपल्यातल्या दिग्गज लेखक साहित्यिकांनी आर्टिकल लिहिले आणि आर्टिकल मध्ये काय लिहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी 100 वर्षापूर्वी लिहिलेल्या प्रबंधाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यात ते म्हणतात की ब्राह्मणांनी स्वतःला वर्गबंद का केलं याचा जर शोध घेतला तर जाती व्यवस्था कशी निर्माण झाली ते आम्हाला शोधता येईल. असं कधी म्हणतात आपले लेखक, साहित्यिक, वक्ते, बुद्धिजीवी कधी म्हणतात? तर या पुस्तकाला 100 वर्ष झाल्यानंतर म्हणतात. याचा अर्थ काय होतो? 100 वर्ष आम्ही दिवे लावले, काहीच केलं नाही. 100 वर्ष आम्ही फक्त शेण खात होतो, काहीच केलं नाही. आणि म्हणून देशाच्या मातीत घालण्याच्या परिस्थितीला सगळ्यात जास्त आमच्यातले लेखक, साहित्यिक, प्राध्यापक, प्राचार्य, नोकरदार आणि बुद्धिजीवी जबाबदार आहेत. म्हणून यांना बुद्धिजीवी मानायला तयार नाही, यांना ब्राह्मणी बुद्धिजीवी म्हणतो. आजच्या शिक्षण व्यवस्थेतून दिसायला जातीनं आमच्या असतात, पण मतीने मात्र कोणत्याही महापुरुषांचं काम करत नसतील तर त्यांना आम्ही ब्राह्मणी बुद्धिजीवी म्हणतो. आम्हाला हवेत आता जैविक बुद्धिजीवी. शेतामध्ये जातील, काम करतील, थिंकिंग करतील आणि त्या प्रश्नाचं सोल्युशन मिळवायला काम करतील. ग्राउंडवर जातील, बघतील ग्राउंडच्या समस्या काय, त्या हेरतील, त्या समस्येवर उत्तर द्यायला काम करतील. असे आम्हाला जनतळातले ग्राउंडचे बुद्धिजीवी हवे आहेत, मठ्ठ बसणारे आणि केवळ महापुरुषांचे वाक्य पाठ करून काम करणारे या देशामध्ये काही उपयोगाचे नाही. आम्ही गेल्या 50 वर्ष झालं महापुरुषांची वाक्य दनादन दनादन वापरतो, पण ते वाक्य कशासाठी होतं, त्याचा काय उपयोग होता, काम कसं केलं पाहिजे याबद्दल आम्हाला काडीचंही ज्ञान नाही. आणि म्हणून ब्राह्मणवादी लोक त्यांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेत पावलं टाकत टाकत आता इतके पुढे गेलेले आहेत की त्यांना त्यांचं हिंदू राष्ट्र, ब्राह्मण राष्ट्र, आर्य राष्ट्र घोषित करायची फक्त अवधी बाकी आहे. त्यासाठी ते छोट्या छोट्या लिटमस टेस्ट प्रमाणे टेस्ट घेतात. आपले लोक किती मुरदाड आहेत ते बघतात. काल परवा पुण्यामध्ये भारतीय संविधान का बदलावे नावाचं पुस्तक छापायचा कार्यक्रम करायचा प्रयत्न झाला काल परवा पुण्यामध्ये, अगदी कालच 26 तारखेला. 26 तारखेला कोणत्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता? भारताचं संविधान का बदलावे प्रश्नार्थक चिन्ह, अशा प्रकारच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नाकावर टिचून पुण्यामध्ये घ्यायचा प्रयत्न झाला आणि काही लोकांनी मला वाटतं कदाचित विरोध केला असावा, त्यांनी तो कार्यक्रम घेतला नाही, चोरी छुपे कुठेतरी ते घेतली. मी का उदाहरण दिलंय? हे उदाहरण यासाठी देतो आहे कारण या ब्राह्मणवाद्यांना छोट्या छोट्या टेस्ट करायच्या आणि बघायचे हे किती मेलेले आहेत, यांच्यात थोडा तरी जीव आहे का, हे मुर्दाड आहेत का. आणि मग त्यानंतर ते एक दिवस तुमच्या नाकावर टिचून, तुमच्या उरावर नाचून या देशाला त्यांचं ब्राह्मणी राष्ट्र घोषित करतील आणि ते तिकडे इस्रायलमध्ये ज्या प्रकारे यहुद्यांनी केलं ते इथे नंगा नाच करतील. छोट्या छोट्या जातींना ते त्यांचा प्रचंड हिंसाचार घडवून आणतील आणि ते मस्तपैकी आनंदात राहतील. आणि म्हणून आम्हाला आमची लोकजागृती केल्याशिवाय, आम्हाला आमच्या झोपलेल्या लोकांना जागं केल्याशिवाय, आम्हाला आमच्या ह्या मुर्दाड लोकांना जागृत केल्याशिवाय कोणतंही काम करता येणार नाही. आणि म्हणून आम्ही समस्येकडे बघायला जातो तर आमच्यासमोर हजारो नव्हे करोडो समस्या आ वासून उभ्या आहेत. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या समस्येपासून सांगायची सुरुवात केली तर एकेकाळी शाळेमध्ये तुम्ही जेव्हा लहानपणी शाळेत जात होता तेव्हा अंगणवाडीला तर फुकटच घातलं असेल तुम्हाला. पहिल्या वर्गापासून 12वी पर्यंत शिक्षण फार तर तुमचं एखाद्या हजार रुपये झालं असेल. 10 रुपये 20 रुपये अशा प्रकारच्या परीक्षेच्या फीस असायच्या तुमच्या शाळेमध्ये. आणि ग्रॅज्युएशनला फार तर काय तुम्हाला सरकारकडनं शिष्यवृत्ती मिळाली असेल आणि त्यातले अर्धे निम्मे शिक्षणात गेले असतील, थोडे बहुत तुम्हाला उरले असतील. म्हणजे झिरो शिक्षणावर आमच्या झिरो खर्च होण्याचा काळ आमच्या बालपणीचा होता. आणि आज मात्र अंगणवाडीची फीस 25,000 रुपये असते. तुमच्या आजूबाजूच्या शाळेची पहिल्या वर्गाची फीस 1 लाखापर्यंत असते. असं सगळं होताना सुद्धा मगाशी प्रास्ताविक उद्घाटनामध्ये म्हणाल्याप्रमाणे आम्हाला काही त्याचं घेणं देणं अशा प्रकारची वृत्ती सुरू झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला आमची आदर्श शिक्षण व्यवस्था नंतर सोडावं, पण स्वातंत्र्यानंतर जी दिली होती तीही सांभाळता आली नाही. संपूर्ण प्राथमिक शाळांचा आता काय चाललेले मॉलसाठी वापरणार आहेत ते. स्कूल कॉम्प्लेक्स नावाची शिक्षण व्यवस्थेत नवी नियमावली आणलेली आहे. छोट्या शाळा बंद करायच्या, तालुक्याच्या ठिकाणी एक स्कूल कॉम्प्लेक्स ओपन करायचं आणि रिचार्ज मारल्याशिवाय आतमध्ये एंट्री द्यायची नाही. ऑनलाईन कोणीतरी कुठून तरी शिकवणार, शिकवायला सुद्धा मध्ये कोणी असेल याची गॅरंटी नाही. अशा प्रकारच्या ऑनलाईन शिक्षण व्यवस्थेची स्कूल कॉम्प्लेक्सची तजवीज इथल्या शिक्षण व्यवस्थेत झालेली आहे. त्याची अंमलबजावणी आता लवकर होईलच. आणि म्हणून शिक्षण व्यवस्थेचे तीन तेरा वाजवलेले. आरोग्याचं तर तुम्हाला माहिती आहे, आज घडीला कोणत्याही खेड्यामध्ये जा, आता या वेळेला जा, कोणत्याही आरोग्य केंद्रामध्ये तुम्हाला तो डॉक्टर सापडणार नाही.
गावखेड्यामध्ये एखादी नर्स असते, डॉक्टर कुठेतरी स्वतःचा प्रायव्हेट दवाखाना टाकून तिथंच आजूबाजूला चालवत असतो. फारच कोणते वरचे अधिकारी येणार दिसले असते तर येऊन सरकारी दवाखान्यात बसतो. स्वतःचे प्रायव्हेटचे धंदे करण्याची परमिशन दिली, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारच्या मोठ्या कारवाया झाल्या नाही. त्यामुळे गावखेड्यातले दवाखाने आता बंद व्हायची वेळ आली. म्हणजे काय, सरकारी दवाखाना नावाची यंत्रणा बंद करायची, गोळ्या औषधं महागड्या करायच्या, मशीन तपासण्याच्या नाही म्हणून सांगायचं किंवा चिठ्ठी लिहून बाहेरून गोळ्या घ्या म्हणून सांगायचं आणि आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजवायचे. हे कितीतरी वर्षापासून चालू आहे. पण आम्हाला काय घेणं, आम्हाला चांगल्या पगारीत आम्ही मोठ्या दवाखान्यात जाऊ, नातलगाच्या दवाखान्यात जाऊ, जातीच्या माणसाच्या दवाखान्यात जाऊ, असं म्हणून म्हणून आम्ही सगळ्या त्या आरोग्य व्यवस्थेचं सुद्धा सत्यानाश करून ठेवलेला आहे. शेत जमिनीकडे आम्ही बघायला जातो तर त्या कुळ कायद्याच्या जमिनीत नीट वाटल्या गेल्या नाही, शेत जमिनीचं समसमान वाटपच झालं नाही. आता ज्या कुण्या शेतकऱ्यांकडे छोट्या मोठ्या जमिनी होत्या त्या समृद्धी हायवे मध्ये गेल्या, त्या कोणत्या शक्ती मार्ग शक्तीपीठामध्ये गेल्या आणि रोडच्या नावाखाली कुठल्या ना कुठल्या नावाखाली आहे त्याही जमिनी बळकवायचं काम सुरू झालं. या देशात माझं म्हणणं आहे, पुन्हा एकदा शेत जमिनीचं समसमान वाटप करा. अदानी, अंबानी, टाटा बाटा, बिर्लाच्या घशात गेलेल्या जमिनी त्या मिळवा. शेत जमिनीचं समान वाटप करणं म्हणजे गावखेड्यातल्या कुणब्याची जमीन हिसकावून घेणं नाही. त्या गावखेड्यातल्या कुणब्याकडे राहिलीच किती, अर्धा एकर, एकरभर, 2 एकर. शेत जमिनीचं समसमान वाटप करा म्हणजे या देशातल्या भांडवलदारांनी बळकावलेल्या हजारो करोडो एकर जमिनी, राजकीय नेत्यांनी बळकावलेल्या हजारो करोड एकर जमिनी पुन्हा एकदा समसमान वाटप करून द्या. हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीयकरण आहे. आणि मग आम्हाला आमचं राष्ट्रीयकरण हवंय, त्यासाठी आम्ही दबाव गट उभा करणं तर सोडावं, स्वतःच्या हक्क अधिकारांसाठी करणं. नव्या मागण्यात आम्ही काही करतच नाही. आमचं काय चाललंय, जे आमच्याकडून हिसकावून घेणं चाललंय त्याच्यावर प्रतिक्रिया देणं चालू आहे. आमच्याकडे नवा कोणताही अजेंडा नाही. मी एक जणाला म्हटलं का मोठ्या संघटनेच्या प्रमुखाला का शेत जमिनीच्या समसमान वाटणीबद्दल आपण आग्रह का नाही धरत? अहो म्हणजे ते फार लांब आहे, म्हणजे इथलं घशाला आले ते बघू द्या. म्हणून आमच्याकडे नवे अजेंडे नसतात, आमच्याकडे नव्या मागण्या नसतात. आमच्याकडे काय असतं, त्यांनी दिलेल्या मैदानावर आम्ही लढाई लढतो, त्यांनी मैदान दिलेल्या मैदानावर आम्ही खेळ खेळतो, त्यांनी दिल्याप्रमाणे आम्ही प्रतिक्रिया व्यक्त करतो. आणि म्हणून या देशामध्ये प्रचंड सत्यानाश चालू आहे. अहो गायरान धारकांनी गेल्या 30-30 वर्ष झालं जमिनी कसल्या, गायरान धारकांच्या खऱ्या अर्थाने ज्या जमिनी आहेत त्या जमिनी गायरान धारकाच्या असल्याचा पुरावा काय? बाबासाहेब आंबेडकरांनी हैदराबादच्या निजामाशी पत्र व्यवहार केला. तुमची निजामशाही इथून तिथून चाललेलीच आहे, जाताना किमान गावच्या गायरान जमिनी तरी यांना कसायला द्या ना. निजामाने फरमान करणं निजामशाही जाताना आमच्या मराठवाड्यामध्ये त्या भागामध्ये की गायरान जमिनी कसण्याचा अधिकार गावातल्या ज्यांना भूमिहीन नाही, जे अनटचेबल आहे, ज्यांना इंचभर जमीन नाही, त्यांना ह्या गायरान जमिनी देण्यात याव्यात असा निजामाचा फरमान होता, अधिकार होता. निजामाने त्या प्रकारची घोषणा केली होती. मिळाल्या का त्या जमिनी? स्वातंत्र्याच्या नंतर 50 वर्ष झाली, 30 वर्ष झाली, गायरान धारकांचा जमिनीवर हक्क आहे, ते जमिनी कसतात. आमच्याकडे नियम आहे, 15 वर्षापेक्षा जास्त जर कोणी त्या जागेत राहत असेल, ती जागा वापरत असेल, ती जमीन कसत असेल तर त्याची होते.
पण झाली का अजून? नाही. ते गायरानधारकांनी अंगावर पेट्रोल घेतलं, जाळून घेतलं. कोणता आजा जळून मेला, कोणाचा बाप जळून मेला, कोणाचा पोरगा वर्षानुवर्ष त्या जमिनीसाठी खेटे मारतोय, ना तिथं त्याला ठिबक मिळालं, ना तुषार मिळालं, ना सोनारचा प्लॅन्ट मिळाला, काहीच नाही मिळालं. आणि अशा लोकांच्या साठी सुद्धा मोठ्या खुर्चीवर मोठं बूट घेऊन बसणाऱ्या लोकांनी एक चिक्कार शब्द सुद्धा काढलेला नाही. प्रचंड दुर्दैवी आहे. चार ओळीत आम्ही फेसबुकला लिहू सुद्धा शकलो नाही. घर बसल्या एखाद्या मंत्र्याला आम्ही आपल्या मोबाईलवरून, या मोबाईलवरून हजारो लोकांना एकाच वेळी मेल पाठवता येतो. ना आम्ही कधी राष्ट्रपतीला मेल केला, ना प्रधानमंत्र्याला मेल केला, ना मुख्यमंत्र्यांना मेल केला. साधा मेल करायची तसदी सुद्धा आम्ही घेतलो नाही. आणि तुमच्या मोबाईलमध्ये जर चेक केला तर तुम्ही 9-9 तास मोबाईल बघता याचे रेकॉर्ड मिळतील. आम्ही किती किती तास मोबाईल बघतो? 9-9 तास, 6-6 तास. काय बघतो? रील्स बघतो, नातेवाईकांचे ग्रुप चॅटिंग बघतो, कोणाचा बर्थडे झाला बघतो, कोणाने घर कोणी घर बांधलं बघतो, कोणाच्या घराचा व्हिडिओ बघतो. पण आम्ही गोरगरिबांचा आम्हाला हालत त्या मोबाईलवर दिसत नाही. म्हणून अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. म्हणून एकीकडे आम्हाला शाळेत प्रतिज्ञा काय म्हणायला लावली जाते? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. अहो, तुम्हाला आम्हाला म्हणायला लागणं ठीक आहे, पण ज्याच्या नावावर पाय ठेवायला इंचभर जमीन नाही, ज्यांना रेल्वे रुळाच्या पुलाखाली राहावं लागतं, ज्यांना कुठल्या तरी फुटपाथवर राहावं लागतं, अशा भटक्या विमुक्तांच्या लेकरांना, आदिवाशांच्या लेकरांना, इंचभर जमीन नसणाऱ्यांच्या लेकरांना भारत माझा देश आहे असं म्हणायला लावणं त्यांची क्रूर थट्टा आहे, क्रूर आहे का? इंचभर जमीन आहे का? या देशामध्ये किमान 3 ते 4 कोटी लोक असे भटक्या विमुक्तांचे निघतील ज्यांना स्वतःच्या नावाने इंचभर जमीन सुद्धा नाही. त्यांच्याबद्दल कधी कळवळ व्यक्त केलंय का आम्ही? या देशात 3 ते 4 लाख लोकांपेक्षा जास्त लोक आजही लोकांची घाण संडास स्वतःच्या डोक्यावर उचलतात आणि गावाच्या बाहेर नेऊन टाकतात. अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून या देशात अजूनही समता नाही, स्वतंत्रता नाही, बंधुत्व नाही, न्याय नाही आणि त्यावर आधारलेला कोणताही राष्ट्र उभारलेलं नाही. ब्राह्मणांची मात्र ब्राह्मणवादी राष्ट्राची सगळी पायाभरणी झाली. नव्या संसदेबद्दल बघितलं असेल, नव्या संसदेचा भूमिपूजन सोहळा मनुस्मृतीच्या ब्राह्मणवाद्यांच्या मंत्र म्हणून झाला. विटेचं पूजन झालं, पण आमच्या कोण्याही शहाण्याला त्याचा निषेध करावा असा वाटलं नाही. कोणत्याही आमच्या रिटायर्ड जजला जाऊन तिथे जाऊन ऑब्जेक्शन घ्यावं असं वाटलं नाही. कोणत्याही आमच्या एखाद्या क्लास 1 ऑफिसरला वाटलं नाही या अस्वस्थतेतून मी नोकरीचा राजीनामा देतो. आणि म्हणून खुर्चीवर बसून गप्पा मारण्यात काय हो, त्यासाठी त्याग आणि समर्पण करावं लागतं. आमच्या महापुरुषांनी 2500 वर्ष त्याग आणि समर्पण केलं. मी गेल्या 10 ते 20 वर्षात बघतोय, मला एक त्यागी आणि समर्पित माणूस पाहिजे जो अस्वस्थ झाला आणि त्यांनी प्रचंड त्याग केला, असा मला महाराष्ट्रात एकही भेटलेला नाही. आणि एकीकडे मी माझ्या इतिहासाकडे पाहतो तर प्रचंड त्याग आणि समर्पणाची भूमिका आमचे महापुरुष घेताना दिसतात. प्रचंड ऐशोआरामात जीवन जगण्याची सूत्र हातात असताना सुद्धा त्या गोष्टीचा त्याग करताना मी माझ्या पूर्वजांना बघतो. आणि म्हणून आम्हाला त्यागी आणि समर्पित लोक पाहिजे. इतिहास त्याग आणि समर्पित लोकांचाच लिहितो, फुकट्यांचा, नोकरदारांचा कुणी इतिहास लिहित नाही. लक्षात घ्या, पैशावाल्यांना तर कुत्रं विचारत नाही. भारताच्या इतिहासाची परिस्थिती आहे. बुद्धाच्या शेतात हजार सोन्याचे नांगर चालायचे, पण इतिहास काही शुद्धोधनाचा लिहिला गेला नाही. सर्वस्वाचा त्याग करून सबंध आशिया खंडात भारतभरामध्ये बिना चप्पलचा फिरल्याबद्दल आणि त्याग आणि समर्पण केल्याबद्दल तथागत बुद्धाचा इतिहास लिहिला गेला. याचा असा अर्थ होतो, इतिहास काही श्रीमंतांचा, पैशावाल्यांचा लिहिला जात नाही, नोकरदारांचा लिहिला जात नाही, इनशर्ट करणाऱ्यांचा लिहिला जात नाही. इतिहास कफल्लक असणाऱ्या त्यागी आणि समर्पित लोकांचा लिहिला जातो. सम्राट अशोक उंच सिंहासनावर बसायचे, आशिया खंडाचे चक्रवर्ती राजे होते, पण रस्त्याने जाणाऱ्या बौद्ध भिक्षूंच्या पायावर सम्राट अशोक डोकं टेकवायचे. लोक म्हणायचे, अहो जम्बूद्वीपाचे राजे आहात आणि रस्त्याने जाणाऱ्या बौद्ध भिक्षूंच्या पायावर डोकं का टेकवता? तेव्हा सम्राट अशोक म्हणायचे, मला चांगलं ज्ञान आहे की इतिहास काही माझ्या श्रीमंतीबद्दल, राजा असल्याबद्दल लिहिला जाणार नाही, पण हे भिक्षू जीवाचं रान करून त्याग आणि समर्पणाच्या जोरावर बुद्धाचा विचार प्रचारित करतात. इतिहास भिक्षूंचा लिहिला जाईल, माझा लिहिला जाणार नाही. म्हणून मी त्या त्यागी आणि समर्पित भिक्षूंच्या पायावर डोकं टेकवतो. आणि म्हणून सम्राट अशोकाचा इतिहास त्याग आणि समर्पणामुळे लिहिला. स्वतःचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा धम्मासाठी दान देऊन टाकणारा हा राजा होता. संतांचा इतिहास घ्या, तुकोबारायांचे वडील सावकारांना कर्ज देणारे महाजन होते, पण इतिहास काही बोल्होबा मोरेंचा लिहिला गेला नाही. कर्जाच्या वह्या पाण्यात बुडवल्याबद्दल आणि त्याग आणि समर्पण केल्याबद्दल या देशामध्ये तुकोबारायांचा इतिहास लिहिला गेला. म्हणून तुम्हाला कधीच खेड्यामध्ये टाटा, बाटा, बिर्ला, अंबानीचे पुतळे दिसणार नाही. तुम्हाला कधीच मेट्रो सिटी औरंगाबाद, पुणे, नागपूर असल्या कुठल्याही संभाजीनगर किंवा कुठल्याही शहरांमध्ये तुम्हाला टाटा, बाटा, बिर्ला, अंबानीचे पुतळे दिसणार नाही. पण तुम्हाला अंगावर चिंध्या पांघरून शब्दांचं सोनं वाटणाऱ्या गाडगे महाराजांचे पुतळे मात्र भारतभरात, देशभरात दिसतील. त्याचं कारण आहे इतिहास त्याग आणि समर्पणाचा लिहिला जातो. इतिहास काही टाटाच्या माईचा, बिर्लाच्या बायकोचा, अंबानीच्या आजीचा लिहिला जात नाही. इतिहास रमाई, भीमाई, अभिमाई, अहिल्या, फातिमा आणि जिजाऊचा लिहिला जातो. म्हणून या देशात त्याग आणि समर्पणाला प्रचंड किंमत आहे. गेल्या 60 वर्षात दीडदमडीचा त्यागही आम्ही करू शकलो नाही, तर तुमच्याबद्दल कौतुक बाळगण्याचं काय कारण आहे? गेल्या 50-60 वर्षात आम्ही अस्वस्थ झालो नाही. आम्ही काय करायची, चळवळी आम्ही चालवायची आणि आमची लेकरं विदेशात पाठवायची. बापूला म्हणायचं, बापू तू काही येऊ नको असल्या कार्यक्रमात, तुला काय करायचं, आम्ही आमचं बघतो. आमची लेकरं विदेशात आहेत आणि आम्ही चळवळीत आता रिकाम म्हातारपणात काय करावं म्हणून कार्यक्रमांना येऊन बसतो.
असं जर असेल तर काय देश तुमच्या हातात राहणार आहे? ब्राह्मणांच्याकडं, ब्राह्मणवाद्यांकडं पुढच्या 200 वर्षाचा अजेंडा असतो. त्यांची मुलं बाळं, त्यांच्या घरातले क्लास 1 क्लास 2 लोक, त्यांच्या घरातल्या बाया सुद्धा ब्राह्मणी राष्ट्र आणण्यासाठी काम करतात. आम्ही मात्र पळपुटे लोक आहोत. आणि म्हणून आम्हाला आमचा राष्ट्रवाद उभा करायचा असेल तर पहिल्यांदा मी तुम्हाला आव्हान करतो, आम्हाला त्यागी आणि समर्पित माणसं द्या. विशेषतः मी दोन चार कशा तरी तुम्ही आणल्या त्या स्त्रियांना आवाहन करतो, तुम्ही पुढाकार घ्या. या देशातल्या पुरुषांवर, परिवर्तनवादी चळवळीतल्या पुरुषांवर आमचा विश्वास उरलेला नाही. आता आम्हाला स्त्रियांकडून अपेक्षा आहे. स्त्रियांनी पुढाकार घ्यावा, स्त्रियांनी या प्रकारचे कार्यक्रम अरेंज करावे, स्त्रियांनी नेतृत्व करावं. आज आमच्याकडे फक्त स्त्रिया वंदना म्हणायपुरत्या ठेवलेल्या आहेत. एखादा कार्यक्रम असतो, स्त्रिया वंदना म्हणतात तर खाली जाऊन बसतात. सगळा कार्यक्रम पुरुषांचाच असतो, स्टेजवर सगळे पुरुष असतात. अहो, रमाई जयंतीचा कार्यक्रम सुद्धा पुरुषच घेते. एखादी स्त्री सुद्धा त्या कार्यक्रमाची अध्यक्ष आम्हाला करावं वाटत नाही. असल्या प्रचंड पितृसत्ताक पुरुष वर्चस्ववादी चळवळी काय देशाला न्याय देणार आहे? म्हणून आमच्या चळवळींची वाटाघाट होण्याची अनेक कारणे आहेत. त्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण आहे, आम्ही या सगळ्या चळवळी पुरुषांच्या हातात ठेवल्या. म्हणून आता स्त्रियांनी पुढे आलं पाहिजे, स्त्रियांनी चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. बघा, या देशात शाळा आमच्या, विद्यार्थी आमचे, या देशातले संस्थाचालक बहुजनांचे, शिक्षण सम्राट बहुजनांचे, शिक्षण महर्षी बहुजनांचे, पण अभ्यासक्रम मात्र सदाशिव पेठेतला ब्राह्मणांचा असतो. पण अशा ब्राह्मणांच्या, ब्राह्मणवाद्यांच्या अभ्यासक्रमातून तुमची लेकरं कुठं विवेकवादी बनणार आहे? ती सगळी भटाळलेली बनतात, ती सगळी ब्राह्मणी संस्कृतीला फॉलो करणारी बनतात. आणि म्हणून तुम्हाला जर तुमची लेकरं बाळ विवेकवादी माणूस बनवायची असतील तर अशा कार्यक्रमात घेऊन आलं पाहिजे, त्यांना प्रशिक्षण शिबिरांमध्ये घेऊन आलं पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीने ब्राह्मणी आणि अब्राह्मणी परंपरेचा लढा समजून सांगितला पाहिजे. आमची हार होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण काय असेल तर आमच्यामध्ये सामूहिक आत्मभान आलेलं नाही. आम्ही जातीमध्ये वाटलेलो आहोत. अहो, SC ST OBC सोडा, हो, SC SC मधल्या दोन जातीचं सुद्धा आम्ही खाजगीमध्ये बोलताना आमच्यात वैरभाव असतो. SC SC मधल्या दोन जाती सुद्धा जर एकत्रित येऊ शकत नाही तर आमचं अब्राह्मणी राष्ट्रवादाचं स्वप्न, प्रबुद्ध भारताचं स्वप्न, फुलेंच्या बळीस्थानाचं स्वप्न, संतांच्या पंढरपूरचं स्वप्न या देशात कोण पूर्ण करणार? आम्हाला आमच्यातला अजून अंतर्द्वंद्व मिटवता आलेलं नाही. एखाद्या शेड्यूल कास्ट मधल्या जातीवर जर अन्याय झाला आणि ती जात जरा संविधानाच्या जवळ नसेल किंवा पुरोगामी नसेल तर आम्ही खुलेपणाने फेसबुकला लिहितो, याला अशाच लाथा पडल्या पाहिजे, याचं असंच वाटोळं झालं पाहिजे, याला बाबासाहेब कळत नाही, त्याला संविधान नाही कळत. ज्याच्यावर दयामाया दाखवायची, ज्याची कीव करायची, ज्याला जाऊन समजून सांगायचं, त्याच्या प्रती आम्ही काय करतो? द्वेष व्यक्त करतो, द्वेष. ब्राह्मणांमध्ये असं नसतं. आणि म्हणून आम्ही अजून एकत्रित, आम्हाला सामूहिक आत्मभान नाव आलेलंच नाहीये. सामूहिक आत्मभान नावाची संकल्पनाच आमच्याकडे नसेल तर काय होणार आहे? आणि म्हणून आजही मी खेड्यापाड्यात सांगतो, गाव खेड्यात रस्त्यावर गिट्टी टाकलेली असेल तर आम्ही गिट्टी उचलून नेतो.
आणि म्हणून आम्ही कुठल्या रेल्वेमध्ये बघा, रेल्वेच्या सीटा आम्ही खराब करतो. सामूहिक आत्मभान राष्ट्रवादासाठी आवश्यक असतं आणि ते सामूहिक आत्मभान जाती व्यवस्थेमुळे आलेलं नाही. जाती व्यवस्था तर फार लांबची भाग आहे हो. पोट जातीमुळे सुद्धा आम्हाला सामूहिक आत्मभान आलेलं नाही. आणि म्हणून आम्ही या सगळ्या जाती व्यवस्थेतून, अस्पृश्यतेतून, गैरबराबरीच्या विचारधारेतून, मनुच्या मनुस्मृतीच्या विचारधारेतून बाहेर आल्याशिवाय आम्हाला आमच्या आदर्श राष्ट्रवादाची संकल्पना उभी करता येणार नाही. म्हणून आदर्श राष्ट्रवादाच्या संकल्पनेसाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि जाताना एक निर्लज्जाचा किस्सा सांगतो आणि मग थांबतो, किंवा माझ्या एक सज्जनाची व्याख्या सांगतो आणि थांबतो. बघा, सज्जनाच्या दोन व्याख्या आहेत. एक तुमची व्याख्या आहे सज्जनाची, एक माझी व्याख्या आहे. तुमची व्याख्या कशी आहे सज्जनाची? तर तुमच्या व्याख्येनुसार जो कुणाच्या आद्यात जात नाही, जो कुणाच्या मध्यात जात नाही, ज्याला ज्याचे शब्द सुद्धा विकत घ्यावे लागतात, ज्याला फोन केला तर फोन सुद्धा उचलत नाही, अशाला तुम्ही सज्जन म्हणता. ज्याच्या नाकावरची माशी उठत नाही त्याला सज्जन म्हणतात. हा सज्जन घरी आला, माईने विचारलं, वाघा अमुक अमुक माणसाची पिठाची गिरणी चालू होती का? तो म्हणतो काय की मी ऐकलंच नाही, आता गिरणीवर सुद्धा कोणाच्या कान नसतो. घरी आला, बाईनं विचारलं, वाघा अमुक अमुक माणसाचं किराणा दुकान उघडं होतं का? तो म्हणतो काय की मी बघितलंच नाही, याचा कोणाच्या किराणा दुकानावर डोळा सुद्धा नसतो. आणि त्याला माय तोंडावरून हात फिरवून म्हणते, माझा वाघ लय सज्जन आहे. काय चाटायचं का तुझा वाघ? त्याचं काय लोणचं घालायचं का? काय करायचं तुझ्या वाघाचं? हा असला सज्जन आम्हाला नको. माझी पण एक सज्जनाची व्याख्या आहे. सज्जन कुणाला म्हणावं? जो कुणाच्याही आद्यात जातो, कुणाच्याही मध्यात जातो, ज्याला मध्यरात्री फोन करा पहिल्या बेलला कॉल उचलतो, जो तिरणी उचलायला पुढे असतो, रक्तदान करायला पुढे असतो, कार्यक्रम अरेंज करायला सगळ्यात पुढे असतो, कोणत्याही कामाला जो सगळ्यात पुढे असतो त्याला सज्जन म्हटलं पाहिजे. आणि माझ्या सज्जनाच्या व्याख्येमध्ये महापुरुष बसतात, फुले शाहू आंबेडकर बुद्ध बसतात. आम्हाला असे सज्जन हवेत जे दुसऱ्यांसाठी कामाला येतील. म्हणून तथाकथित सज्जन आम्हाला नकोय. म्हणून इथून पुढे आपण या देशामध्ये चांगलं काम करू, काही पावलं टाकू, थोडासा आशावादी वातावरण निर्माण करू, आपल्या चळवळीमध्ये तरुणांना सहभागी करून घेऊ, महिलांना सहभागी करून घेऊन अशी अपेक्षा करतो. आणि या देशामध्ये कोणत्याही हालतीमध्ये ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात देश जाणार नाही याची मी ग्वाही तुम्हाला देतो. मी 2009 पासून पूर्ण वेळ प्रचारक म्हणून महाराष्ट्रात काम करतो आहे. या प्रकारचे अनेक प्रचारक आम्ही महाराष्ट्रात उभे करतो आहोत. कोणत्याही हालतीत 2,500-3,000 वर्षानंतर प्रचंड संघर्ष करून मिळवलेला हा देश आमचा आहे, तो कोणत्याही हालतीत आम्ही ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात जाऊ देणार नाही. 9 महिने दिल्लीला शेतकरी आंदोलन चाललं, त्या आंदोलनात मी होतो. 9 महिने शेतकरी आंदोलन चालवलं आणि 3 कृषी कायदे वापस घ्यायलाच लावले तरच आम्ही माघार घेतली. अशा विचारधारेची आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून ब्राह्मणांना सोपं वाटतं का देश ताब्यात घेणे? ब्राह्मणांना सोपं वाटतं का संविधान संपवणे? आम्ही आमच्या प्रकारची कोणतीही ताकद आणि किंमत मोजायला तयार आहोत, परंतु ब्राह्मण राष्ट्र आम्ही उभं राहू देणार नाही, एवढी ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
खूप खूप धन्यवाद धर्मकीर्ती महाराज सर. आपण अगदी समर्पकपणे आजच्या विषयावरती विचार मांडलेले आहेत.